नमस्कार, RadhaKrishna Marathi Vlogsमध्ये मी जयश्री पवार आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत करत आहे. आणि कृष्णाचं केळी खायचं काम सुरू आहे. आता संध्याकाळचे 6 वाजलेले आहेत आणि छोट्या भूकची आणि हलकी हलकीशी थोडीशी थंडी पण सुरू झालेली आहे. आम्ही गाईला मध्ये आणून बांधलंय, चारा पाणी पण झालाय त्यांचा. आणि आता दूध काढायचं आणि डायरेक्ट घरी जायचं, हो की नाही? हो, सायकलवर गेली का रे आधी ती? आणि संध्याकाळच्या वेळेला खूप भारी वातावरण असतं शेतामध्ये. गावाकडं तर छान वाटतं, पण गावापेक्षा शेतात मळ्यामध्ये अजून भारी वाटतं. आणि गहू पण आता एकदम भारी दिसतोय संध्याकाळच्या वेळेस. वासराला सोडायचं काम सुरू झालंय ते योगेशचं, कारण आता दूध काढायचं आहेत ना. आणि गाईचं वासरू कुठं छान दिसतं तर दूध पिताना, बरोबर ना? आणि माझ्या कृष्णाने कॅन पण आणली, हो की नाही? इकडं नाही आणायची कॅन, तिकडं ठेवायची. जा, अरे जा. वासराला सोडलंय दूध पिण्यासाठी. संध्याकाळची वेळ आहे, खूप छान वातावरण आहेत. आणि आमची भेंडी पण ठिबकवर लावलेत, मस्त उगून आलेले आहेत आता. तर असं सगळं छानसं वातावरणामध्ये दूध काढून घरी जायचंच राहिलंय. थंडी वाढली आहेत आता, भरपूर थंडी आहे ह्या वर्षी. सकाळी आणि संध्याकाळी जास्त असते आमच्याकडं, कारण ऊन पडलं की सूर्याच्या पहिल्या किरणीसोबत थंडी गायब. तर दूध बांधून घेतले गायला आणि आता दूध काढून घेतोय. ही आमची गाय ना लेडीजना बिलकुल जवळ येऊ देत नाही, तिला जसं काही ॲलर्जीच आहे आमची. मग आम्ही लांबच राहतो, कारण इतकी लात मारते ना ती जोरात. तर त्यासाठी फक्त योगेशच्याच हातावर येते. आणि तो आता दूध काढून घेणार आणि दूध काढल्यानंतर दोन्ही गाईचं मग आम्हाला घरी जायचं आहे.
Right.
तर आमच्या धारा काढायच्या काम सुरू झालेले आहेत. योगेशने एका गाईचं दूध काढायला सुरुवात पण केलेली आहे आणि नंतर लगेच इकडचीचं पण काढून घेईन, कारण आमच्याकडं आता घाई नाही राहिलेली आहे. पहिले सरकारी डेअरीमध्ये दूध जायचं तर ते डायरेक्ट 5 वाजताच दूध, 4, 4:30लाच दूध काढावं लागायचं. पण आता अमूलची डेअरी गावात असल्यामुळं आम्हाला बिलकुल बी प्रॉब्लेम येत नाही. संध्याकाळी 8 वाजेपर्यंत कधी दूध देऊ शकता. मग आम्ही शेतातले सगळे कामं आवरलं का मग काढतो आणि दुधाचा दर पण फॅटनुसार मिळतो, त्यामुळं पाणी टाकायचं काढायचं काही झंझट नाही, एकदम भारी मिळतं. तर आता दूध काढायचं काम सुरू आहे दणक्यात.
वा.
खूप लोकांना गाईचं दूध काढण्याच्या धारेचा आवाज खूप आवडतो, तर तो तुम्ही ऐकलायत आता. आणि मी तर लहानपणी खूप आवडीनं बघायची. माझे आजोबा वडील गेले की त्यांच्या मागं आम्ही जायचो दूध काढताना बघायला. हाईट येण्याला
पाहिलं माझ्या व्हिडिओमध्ये.
तिथंच होती ती.
होईन.
मागचा आता आठवडा 15 दिवसापूर्वी झालेल्या पावसामुळं आमच्याकडं परत हिरवं हिरवं झालंय जरा. सगळ्यांना काम पण सुरू झालंय. संध्याकाळच्या वेळेला एकदम भारी वाटतं सगळीकडं वातावरण. आणि योगेश येईल त्याचं त्याचं दूध काढून. आता मी दादा निघालोय आता घरी गावामध्ये. आणि आदिती, कृष्णा, योगेश, आई, अनिता सगळे पहिलेच पळाले काय आता थंडी सुरू झाली ना, आता लवकर घरी पळतात सकाळी. आणि गावातून यायला लवकर घाई करता, कारण ऊन असतं शेतामध्ये, भारी वाटतं. तर आजचा व्हिडिओ इथंच थांबूया. आवडला तर लाईक नक्की करा. चॅनलवर पहिल्या वेळेस आला असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया नवीन नवीन छान छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत राधे राधे.